श्री गुरवे नमः.
तमोमयं जनजीवनमकुरु निष्क्रियकालस्य वृत्तम्। रजोमयं त्वं किं वा बहुधा क्रोधलोभमोहाभिहतम्। भक्तिज्ञानकर्मविज्ञाने भक्तिज्ञानकर्मविज्ञाने भवतु सात्विको द्योतमयम्। सदा विवेकानन्दमयं विवेकमयं स्वानन्दमयम्। वायुजलबलविवर्धकं पाञ्चभौतिकं विज्ञानं सलिलनिधितलं गगनमण्डलं चलचलफलमिव कुर्वाणं दिक्षु।
विवेकानंद केंद्र कन्याकुमारी. प्रत्येक भेट ही केवळ वस्तू नसून तिच्या मागे भावना आणि परंपरेचा ठेवा असतो. सोलापूर शहरातील यंत्रमाग उद्योगाची ख्याती सर्वश्रुत आहे. त्याच या यंत्रमागावर विणलेली स्वामी विवेकानंदांची प्रतिमा आम्ही आजच्या प्रमुख वक्त्यांना भेट स्वरूपात देत आहोत. ही भेट केवळ एक स्मृती नाही, तर विवेकानंदांच्या विचारांचा, प्रेरणेचा आणि सोलापूरच्या कर्तृत्वाचा संगम आहे.
ज्ञानकर्मविज्ञाने भवतु सात्विको द्योतमयम्। सदा विवेकानन्दमयं
तुम्ही म्हणाल, विवेकानंद केंद्रात मार्क्स वगैरे ही पुस्तके कशाला?
ज्या भारत देशाने जगाला विश्वबंधुत्वाची शिकवण दिली, त्यामुळे या जगातील अनेक विचारवाद, धर्म, पंथ, संप्रदाय यांचा अभ्यास करणे एक भारतीय म्हणून आपले कर्तव्य आहे. तेव्हाच आपण समाजात विविध प्रकारे होणाऱ्या समस्यांवर उत्तरे शोधून कृती करू शकतो आणि पुन्हा विश्वगुरू बनू शकतो. मान्यवरांचे खूप खूप आभार. तर
मंचावर उपस्थित आदरणीय पद्मश्री सन्मानित ॲडव्होकेट, राज्यसभेचे खासदार, स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर श्री उज्ज्वलजी निकम, प्रमुख उपस्थिती प्रवीणजी दाभोळकर, कोषाध्यक्ष विवेकानंद केंद्र कन्याकुमारी आणि येथे उपस्थित सर्व बंधू भगिनींना माझा सप्रेम नमस्कार. माझ्या सहित आपण सर्वजण आदरणीय उज्ज्वलजींना ऐकण्यास उत्सुक आहात. त्यासाठी माझे मनोगत काही वाक्यातच मी संपित आहे, कारण आदरणीय उज्ज्वलसमोर मी भाषण करणे म्हणजे सूर्याला काजव्याचा प्रकाश दाखवणे आहे. वसुधैव कुटुंबकम हाच आपल्या सनातन भारतीय परंपरेचा ब्रीदवाक्य आहे. याची प्रसिद्धी 11 सप्टेंबर 1893 रोजी स्वामी विवेकानंदजीने आपल्याला शिकोगा येथील धर्मपरिषदेत दिली. या स्मरणात आपण 11 सप्टेंबर रोजी विश्व बंधुत्व दिवस साजरा करतो. स्वामी विवेकानंदजीने आपल्याला बल संपन्न होण्याचा विचार दिला आहे. भारतीय संस्कृती किती श्रेष्ठ आहे याची जगाला पहिल्यांदा जाणीव जर कोणी करून दिली असेल तर ती स्वामी विवेकानंदजी दिली आहे. स्वपक्षी कमीत कमी हानी होऊन शत्रू पक्षाचे अधिक अधिक नुकसान करण्याचा गनिमी कावा राजा छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवला आहे. याच मार्गावर आपला देश चालला आहे. आजचा जो विषय आहे त्या संबंधित विश्लेषण श्री उज्ज्वलजी करणारच आहेत. बंधू भगिनींनो, आजच्या कार्यक्रमानिमित्त सोलापूर विवेकानंद शाखेचा कार्याचा काही उल्लेख मी करू इच्छितो. या केंद्राचे नगर संचालक आदरणीय दीपकजी पाटील, नगर प्रमुख माझे मित्र श्री रवीजी कंडली हे संपूर्ण वर्षभर समाज प्रबोधन, समाज बांधणीचे कार्य अखंड करीत असतात. या केंद्रामध्ये योग शिबिर, विद्यार्थी निवासी शिबिर, संस्कार वर्ग, साधना दिवस, गीता जयंती असे विविध उपक्रमाद्वारे समाज अधिक सशक्त आणि निरोगी आणि आत्मविश्वास बनण्याचा थोर कार्य ते करत असतात. त्यांचे हे योगदान खरोखरच प्रेरणादायी आणि कौतुकास्पद आहे. ह्या कार्यक्रमानिमित्त मला आपण प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलात त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. एवढा मोठा डायस, एवढा मोठा आज देशाचे पद्मश्री ज्यांच्यावर मला आज डायस शेअर करणार त्यासाठी मी आयोगांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. Thank you.